शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा ऊस पिकावरती असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की ऊस पिकातील जी सगळ्यात फेमस व्हरायटी आहे, भरपूर सारे शेतकरी ह्याला लावतात, ती म्हणजे को शहाऐंशी झिरो बत्तीस, ज्याला आपण निरा असं म्हणतो. या व्हरायटीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. म्हणजे ही व्हरायटी कधी तयार करण्यात आली, कुठल्या व्हरायटीपासून ही व्हरायटी तयार करण्यात आलेली आहे, कुठल्या जमिनीसाठी, कुठल्या हवामानासाठी, कुठल्या क्षेत्रासाठी शिफारशीत आहे, पीक कालावधी, उत्पादन क्षमता आणि इतर वैशिष्ट्ये ह्या व्हरायटीचे काय आहे. उदाहर उदाहरणार्थ आपण आजच्या व्हिडिओमध्ये को शहाऐंशी झिरो बत्तीसची ए टू झेड माहिती पाहणार आहोत. त्यामुळे माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे मित्रांनो, थोडा वेळ काढा, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर व्हिडिओ नक्की तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे छोटीशी सूचना, व्हिडिओ ऊस पिकाबद्दल आहे म्हणून ऊस पिकाचे जे शेड्यूल आहे आपल्या त्याची माहिती सांगतो. आपल्याकडे ऊस पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंत शेड्यूल आहे, त्याच्यात खोडवा व्यवस्थापन देखील आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी खरेदी केलेला आहे, भरपूर सारे चांगले रिझल्ट, चांगले प्रतिसाद आपल्याला मिळत आहेत. किंमत याची एकशे नव्याण्णव आहे. हे शेड्यूल तुम्हाला खरेदी करायचं असेल <clears throat> तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक आहे. तुमचं नाव, WhatsApp number, mail I D टाकून ऑनलाईन पेमेंट पूर्ण करा एकशे नव्याण्णवचं आणि तुमच्या व्हॉट्सअप नंबरला हे शेड्यूल लगेच येऊन जाईल पी डी एफ स्वरूपामध्ये. ही पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये कायम राहणार आहे, तुम्ही त्याची प्रिंट देखील काढून घेऊ शकता आणि सगळी माहिती मराठीमध्ये आहे, एकदम चार्ट स्वरूपात, शेड्यूल स्वरूपात तुम्हाला सांगितलेले आहेत. ऊस प्रमाणेच आपल्याकडे सोयाबीन, कांदा, कोथिंबीर, कलिंगड, गहू, हरभरा अशा सात पिकांची माहिती आहे. नक्कीच तुम्हाला जी हवी ती माहिती तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरती क्लिक करून खरेदी करू शकता. शेड्यूल बद्दल काही विचारपूस करायची असल्यास या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता. शेड्यूल नक्की घ्या. जे शेतकरी आपल्याकडून शेड्यूल घेतात त्यांना आपण व्यक्तिगत मार्गदर्शन देखील करतो, ते आम्हाला कॉल करू शकतात, कधीही ते पिकाबद्दल माहिती विचारू शकतात. ठीक आहे, सूचना पूर्ण झाली. आपण आपल्या मुख्य व्हिडिओवरती येऊया. शहाऐंशी झिरो बत्तीस मित्रांनो खूप जुनी जुनी व्हरायटी आहे. म्हणजे ही ज्यावेळेस प्रसारित झाली त्या वेळेचं व वर्ष होतं एकोणीसशे शहाण्णव. म्हणजे एकोणीसशे शहाण्णव म्हणलं तरी ते चार वर्ष आणि ही पंचवीस वर्ष, म्हणजे जवळपास एकोणतीस वर्ष जुनी ही व्हरायटी आहे शहाऐंशी झिरो बत्तीस. Central sugarcane research station Padegaon या ठिकाणी ही व्हरायटी तयार करण्यात आलेली होती. क्रॉस जर बघितलं तर कोइंबतूर बासष्ट एकशे अठ्ठ्याण्णव आणि कोइंबतूर केन सहाशे एकाहत्तर या व्हरायटीच्या संक्रमणातून आपल्याला शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी तयार करण्यात आलेली आहे. मध्यम ते खोल काळी, सुपीक आणि चांगला पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये या व्हरायटीचं तुम्ही उत्पादन घेऊ शकता. <clears throat> त्याच्यानंतर हवामान जर बघितलं तर मित्रांनो, ज्यावेळेस कांडीची लागवड आपण करतो त्या कांडीचं चांगलं अंकुरण म्हणजे जर्मिनेशन होण्यासाठी कोरडे ते गरम हवामान हवं आहे. स्पष्ट सूर्यप्रकाश त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे आणि त्यावेळेचं तापमान वीस ते बत्तीस डिग्री सेल्सिअस असावं, खास करून या व्हरायटीसाठी. <clears throat> ज्यावेळेस फुटव्याची अवस्था त्यावेळेस असते त्यावेळेस गरम हवामान आणि जास्त काळ सूर्यप्रकाश आपल्याला आवश्यक आहे. मुख्य वाढीचा जो टप्पा असतो म्हणजे कांदीची वाढीचा जो टप्पा असतो त्या ठिकाणी गरम आणि दमट हवामान, पर्याप्त पावसाची गरज असते, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के आर्द्रता हवी असते आणि वीस ते तीस डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी आवश्यक असतं. परिपक्वता टप्पा जर बघितला म्हणजे मॅच्युरिटी, ज्याला आपण साखर उतरणं म्हणतो ऊसामध्ये, त्यावेळेस थंड आणि कोरडे हवामान असावं, रात्रीचं तापमान सात ते चौदा डिग्री सेल्सिअस असावं. जवळपास सगळ्या पिकांसाठी हे अशाच प्रकारचं हवामान असतं. <clears throat> लागवडीचा कालावधी मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे की आडसाली, प्रिसिजनल म्हणजे पूर्व हंगामी आणि सुरू पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट आडसाली, पूर्व हंगामीमध्ये पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान तुम्ही याची लागवड करू शकता आणि सुरूमध्ये पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान तुम्ही दोन शहाऐंशी झिरो बत्तीसची लागवड करू शकता. पीक कालावधी इथं दिलेला आहे. आडसालीमध्ये सोळा ते अठरा महिने लागतात, पूर्व हंगामामध्ये चौदा ते सोळा महिने आणि सुरूमध्ये बारा ते चौदा महिने तुम्हाला त्या ठिकाणी लागू शकतात या पिकाची काढणी करण्यासाठी शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची. उत्पादन क्षमता जर मित्रांनो बघितली प्रत्येक वाणाची वेगवेगळी असते, खास करून शहाऐंशी झिरो बत्तीसची उत्पादन क्षमता आडसालीमध्ये दीडशे टन प्रति हेक्टर, एकर नाही प्रति हेक्टरच्या या आकडे आहेत. पूर्व हंगामी म्हणजे प्री सीझनल म्हणजे एकशे एकोणचाळीस टन प्रति हेक्टर आणि सुरूमध्ये एकशे सहा टन प्रति हेक्टर तुम्हाला उत्पादन क्षमता मिळते शहाऐंशी झिरो बत्तीसची. जेवढे काही आजपर्यंतचे प्रयोग झालेले आहेत शंभर टन ऊस उत्पादनाचे, ते सगळे प्रयोग तुम्हाला शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये झालेले आहेत. खरी उत्पादन क्षमता जर ह्या वाणाची पाहिली तर एवढी आहे, परंतु तुम्ही जर चांगली मेहनत केली, तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पीक व्यवस्थापन केलं तर तुम्हाला शंभर टनापर्यंत मिळू शकतं. परंतु मी नेहमी ऊस पिकाबद्दल सांगत असतो मित्रांनो, तुमचं प्रति एकर उत्पादन पंच्याहत्तर ते ऐंशी टन असेल तर नक्कीच ते आयडियल उत्पादन आहे, म्हणजे तेवढंच त्या वाणाची क्षमता असते, तेवढं तुम्हाला निघतंय. उगाच विनाकारण पुन्हा जास्त अजून परिश्रम करू नका. एक एकरमध्ये ऐंशी टन ऊस उत्पादनाचं टार्गेट ठेवा, तेवढं निघलं तर तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी ऊसाचं पीक चांगल्या प्रकारे परवडतं. इतर वैशिष्ट्ये जर मित्रांनो आपण या वाणाची पाहिली तर चांगला वाढणारा ऊस आहे, म्हणजे भरपूर साऱ्या कांड्या तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. कमी फ्लॉवरिंग म्हणजे फुलं फुलोरा येण्याचं प्रमाण तुम्हाला शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये कमी आहे. ज्यावेळेस पाला आपण काढतो, ज्याला डिट्रॅशिंग म्हणतो, त्यावेळेस आपल्याला खूप सहज होणार आहे, पाला काढणं सोपं आहे. चांगला फुटवा तुम्हाला शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये मिळतो.
हां, आणि ज्यावेळेस आपण ऊस पहिला लागणीचा काढून त्याचा खोडवा पकडतो, खोडव्यामध्ये तुकडे देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे फुटवे त्या ठिकाणी निघतात. मध्यम कालावधीमध्ये परिपक्व होणारा ऊस आहे. लालसर गवताळ वार सारखी तुम्हाला याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात दिसते. तना आपण काय म्हणतो स्टेम बोरर ज्याला म्हणतो, खोडकीड, ह्याला देखील हे प्रतिकार आहे. आणि कोरडवाहू परिस्थितीमध्ये तग धरून ठेवणारं पीक आहे. म्हणजे समजा त्या ठिकाणी पाण्याचा थोडा ताण देखील पडला तरी देखील शहाऐंशी झिरो बत्तीस त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सर्व्हाइव्ह करू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे शहाऐंशी झिरो बत्तीसची ही माहिती होती. तर मित्रांनो अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शहाऐंशी झिरो बत्तीस ज्याला आपण निरा असं म्हणतो, को शहाऐंशी झिरो बत्तीस बद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. जुनी व्हरायटी आहे. <clears throat> तर मला वैयक्तिक असं वाटतं की ज्या व्हरायट्या खूप जुन्या आहेत त्या व्हरायट्या चांगल्या अजून प्रतिसाद देत आहेत, हरकत नाही. म्हणजे उत्पादन चांगलं आहे, त्या ठिकाणी कीड रोगाला कमी बळी पडणारी व्हरायटी आहे, पाण्याचा ताण सहन करू शकते, चांगलं एक रिटर्नेज तुम्ही घेऊ शकता. पण जर एखादी व्हरायटी <clears throat> जसं मी सांगितलं की एकोणतीस वर्ष जुनी व्हरायटी आहे, तर त्याच्यामध्ये कालांतराने भरपूर सारे वैयक्तिक बदल त्याच्यामध्ये होत असतात. म्हणजे काय की आपण बघा काय केलेलं आहे की डायरेक्ट आपण कुठल्या विद्यापीठातून बियाणं आणत नाही. आपण काय करतो की हां शहाऐंशी झिरो बत्तीसचं ह्यानं लावलं होतं किंवा मी वैयक्तिक लावलं होतं, त्याच प्लॉटमधलं बियाणं आपण पुढं कॅरी फॉरवर्ड करत असतो. मग वर्षानुवर्ष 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 ज्यावेळेस आपण सिलेक्शन करून त्यातलं बियाणं काढत असतो तर वैयक्तिक त्या व्हरायटीचे गुणधर्म खूप कमी प्रमाणामध्ये हळूहळू हळू पुढे जात असतात. कारण आपण काय सिलेक्ट करत नाही प्रॉपर की हां दहा ऊस आहेत, दहापैकी चांगले आठच आपण काढतो, आपण सरसकट त्या ठिकाणी बियाणं सिलेक्ट करतो. त्यामुळं हळूहळू अशा व्हरायटीमध्ये कीड रोगाचं प्रमाण वाढत जातं, कारण निसर्ग स्वतःला बदलत असतो नेहमी. परंतु त्यामुळं थोडंसं आपण व्हरायटीकडे सुद्धा ध्यान लक्ष दिलं पाहिजे. <clears throat> विद्यापीठाने देखील या व्हरायटीमध्ये आणखीन काही बदल करणे आवश्यक आहे का, किंवा याच्या याला आणखीन अनुसरून कुठले वेगवेगळे अजून ऑप्शन आहेत मार्केटमध्ये की त्या व्हरायटीची आपण लागवड करावी, तर त्याच्यावरती थोडं भर द्या. कारण हळूहळू हळू उत्पादन शहाऐंशी झिरो बत्तीसचं कमी होत चाललेलं आहे. तुम्ही थोडंसं व्हरायटी बदलणं गरजेचं आहे, तुम्ही खतांच्या मात्रा थोडंसं बदलणं गरजेचं आहे, क्रॉप रोटेशन करणं गरजेचं आहे, म्हणजे पिकाची थोडीशी फेरपालट करून त्या ठिकाणी पुन्हा ऊसावरती येणं गरजेचं आहे, जेणेकरून नैसर्गिक तोल चांगला राहील, एकरी उत्पादन तुमचं त्या ठिकाणी मेंटेन राहील. ठीक आहे. <clears throat> आपण को शहाऐंशी झिरो बत्तीस प्रमाणे दोनशे पासष्ट आणि पंधरा झिरो बाराचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही पहा. आणि तुम्हाला इतर कोणत्या ऊस पिकाच्या जातीची माहिती हवी आहे ते देखील आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून त्याच्यावरती देखील आपण एक नवीन व्हिडिओ बनवूया. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.